नमस्कार, मी त्रिवेणी Kashvi Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पावसाळा स्पेशल चटपटीत स्वीट कॉर्न भेळ. बाहेर मस्तपैकी पाऊस पडत असताना आपल्याला काय आठवतं तर गरमागरम मसाला चहा आणि त्यासोबतच ठेल्यावर भेटणारी स्वीट कॉर्न भेळ. तर ही जी भेळ आहे ही घरात कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. आणि ही भेळ जी आहे ती अगदी पाच ते दहा मिनिटात होते, तसेच खूप सुपर टेस्टी आणि यम्मी अशी ही भेळ तयार होते. तर बघा, चला पटकन बघूया यासाठी लागणारे साहित्य आणि कृती. इथं मी दोन बाउल स्वीट कॉर्नचे दाणे घेतलेले आहेत, हे मी धुवून घेतलेले आहेत. एक लहान कांदा घेतला आहे जो बारीक कट करून घेतला आहे, एक लहान टोमॅटो घेतला आहे बारीक कट करून, तसंच कोथिंबीर घेतलेली आहे आणि निंबू घेतला आहे. आता मी एक पॅन घेते, ह्या पॅनमध्ये हे जे स्वीटकॉर्नचे दाणे आहेत ते आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही शॅलो फ्राय करण्याच्या ऐवजी यांना बॉईलही करू शकतात, पण मी त्यांना इथं शॅलो फ्राय करून घेते. यातलं जे आपण पा स्वीटकॉर्नचं पाणी ते पूर्णपणे याला डिसॉल्व होऊ द्यायचं आहे, म्हणजे ते पाणी पूर्ण ड्राय होऊ द्यायचं आहे. त्याच्यानंतर यात आपण टाकायचं आहे चवीनुसार मीठ आणि एक टीस्पून लाल मिरची पावडर आणि हे पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. सोबतच आता मी यात टाकते अर्धा टीस्पून काळी मिरी पावडर. ही अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकतात, नाही टाकली तरी चालेल. आणि हे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. आता इथं मी तेल टाकते, तुम्ही तेलाच्या ऐवजी बटर पण टाकू शकता. तेल जे आहे मी तो जवळपास दोन जे तेल मी इथं टाकते ते जवळपास दोन टेबलस्पून तेल टाकते. इथं तुम्ही बटरही वापरू शकतात, मगाशी मी सांगितल्याप्रमाणे. हे जे तेल आपण इथं टाकलेलं आहे हे अगदी ऑप्शनल आहे, पण तेल टाकल्यामुळे हे जे सर्व मसाले आहेत हे स्वीटकॉर्नला छान याचं कोटिंग येतं. आता आपले जे स्वीटकॉर्नचे दाणे आहेत ते व्यवस्थित भाजून झालेले आहेत, त्यांना आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. स्वीटकॉर्न्स एका बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर आता आपण यात टाकणार आहोत बारीक कट केलेला कांदा आणि टोमॅटो. आणि हे दोघं टाकून झाले की आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यात तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे बॉईल चणे किंवा गाजर, अजून काही तुम्हाला आवडत असेल शिमला मिरची वगैरे ते पण ॲड करू शकतात, पण मी ते इथं स्किप केलेलं आहे. आता मी इथं टाकते एक टेबल सॉरी एक टीस्पून कॅचचा चाट मसाला. हा चाट मसाला टाकल्यानंतर पुन्हा आपण हे एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. छान चाट मसाला टाकल्यामुळे खूप छान टेस्ट येते. आता मी इथं बारीक कट केलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि सोबतच आपण आता इथं टाकून घेणार आहोत अर्धा लिंबू पिळून घेणार आहोत आणि हे व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तयार आहे आपली चटपटीत अशी स्वीट कॉर्न भेळ. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा व अशा छान छान नवनवीन रेसिपींसाठी Kashvi Recipes या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि लाईक करा. तसेच फेसबुकवर माझं पेज आहे Kashvi Recipes, त्यालाही फॉलो करा. धन्यवाद.